मॅट्रिमोनियल साईट्सच्या माध्यमातून फसवणुकीच्या घटना सातत्याने समोर येत आहेत. यूपी पोलिसांचे डी एस पी श्रेष्ठ ठाकूरही फसवणुकीचे बळी ठरले आहेत. तर गुरुग्राममधील एका सल्लागार कंपनीचा सीईओ फसवणूक करणाऱ्यांच्या जाळ्यात अडकल्याची माहिती समोर आली आहे. एका मॅट्रिमोनियल साईटवर भेटलेल्या एका महिलेला क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवून अडतीस लाखांहून अधिक रुपये लुटले गेले. एका नामांकित कंपनीचा सीईओ आणि एका महिलेची मॅट्रिमोनियल साईटवर भेट झाली. त्यावेळी महिलेने सांगितले की ती लंडनमध्ये राहते, मात्र ती मूळची कोलकात्याची आहे. दोघांमधील मैत्री घट्ट झाल्यावर महिलेने सीईओला डीन कॉईन नावाच्या क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवले. अशा प्रकारे तिने चक्क अडतीस लाख रुपयांची फसवणूक केली. पैशांची फसवणूक झाल्यानंतर पीडित व्यक्तीलाही फसवणूक झाल्याचे लक्षात आले. यानंतर त्याने सायबर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यानंतर पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहेत. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, एका कंपनीचे कार्यकारी अधिकारी नमन अग्रवाल यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये रिद्धी शर्मा नावाच्या महिलेला भेटले. गेल्या पाच वर्षापासून ती लंडनमध्ये राहत असल्याचा दावा तिने केला आहे. ती मूळची कोलकाता येथील रहिवासी आहे. नमन म्हणाला, एक दिवस तिने मला क्रिप्टोकरन्सीमध्ये गुंतवणूक करण्याचे आमिष दाखवले आणि डीन कॉईन वेबसाईटवर माझे ट्रेडिंग खाते तयार केले. या वेबसाईटची लिंक तिने माझ्या व्हॉट्सॲपवर पाठवली होती. ट्रेडिंग प्लॅटफॉर्मच्या ग्राहक सेवांशी देखील व्हॉट्सॲपद्वारे संवाद साधण्यात आला होता. तिने मला सुरुवातीला दहा लाख रुपये गुंतवायला सांगितले. तीच रक्कम ती माझ्या ट्रेडिंग खात्यात ट्रान्सफर करणार असल्याचे तिने सांगितले. वीस डिसेंबर रोजी डीन कॉईन ग्राहक मदत संघाकडून व्हॉट्सॲपवर एक संदेश आला की रिद्धी शर्माने ट्रान्सफर केलेली रक्कम मनी लॉन्ड्रिंग होती, त्याच्यावर बेकायदेशीर कारवाई केली जाऊ शकते. यानंतर नमनला तीच रक्कम पुन्हा जमा करा, अन्यथा उरलेली रक्कम गोठवण्यात येईल असे सांगण्यात आले. शिवाय मित्रांनो, दुसरी घटना अशाच प्रकारे समोर आली होती. मॅट्रिमोनियल साईटच्या माध्यमातून एका व्यक्तीने I R S अधिकारी असल्याचे भासवून तिच्याशी लग्न केले, पण नंतर असे समजले की तो व्यक्ती फसवणूक करणारा होता. त्याने त्याचे बनावट नाव आणि ओळख सांगून महिलेची फसवणूक केली होती. हे सत्य समजल्यानंतर महिला अधिकाऱ्याच्या पायाखालील जमीनच सरकली होती. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.